कुणाला मागं बोलतो तू? कुणाला बोलतो मागं तू? कुणाला मागं बोलतो तू?
काय सकाळ सकाळ तमाशा Anita?
बघ ना, उलट शब्द माग खाली पडून देत नाही मला. प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक शब्दाला मागं. हा हा, तू कशी आणीस का? तुला उठलं की चालू असत. हा, तर हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणी, शुभ सकाळी. Anita Rakh ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. आणि आमचा कॅमेरामॅन जरा जास्तच आंधळतोय, जास्त ॲटिट्यूड इगो आलाय त्याला. त्याला ते गाणं चालू आहे, माझ्या आवाजासोबत त्यांचे सूर, संगीत, ताल सगळं सगळं समज लागत. माझ्या पक्ष्यांचं काव काव चालू आहे.
अरे ते लागते ना गाडीला. काय?
आता धुवायचंय ते, धुवायचंय. अय पाटील, ओ पाटील, तिची नका नादा लागू. ओ पाटील, पाटील आले आमचे पाटील. तुझं काय प्रॉब्लेम आहे? जेवण आहे का इकडं? हा, तर ही बघा आमच्या मॅडम आहेत, अर्धवट मॅडम. मग काय म्हणायचं?
वरती कशाला रे?
ओरडती कशाला रे?
ही व्हिडिओ डायरेक्ट.
ओरडती कशाला? हे बघा, माझे भांडे वगैरे घासून झालेले रात्री.
पप्पाला व्हिडिओ.
रात्रीच भांडे वगैरे घासून झालेले माझे. आणि आता आंघोळ वगैरे करायची, तर पूजा वगैरे करायची, देव वगैरे घासून घुसून आजवर जेवण बनवते. आणि आज आहे घटस्थापना, सगळं झालंय. आता आंघोळ करायची, देव वगैरे घासायचे. पण आमचे अहो गेले तर ह्याला येते तर कामावरनं आणि आम्हाला रजाया धुवायचे. आता घटस्थापनेच्या दिवशी कोण कपडे काढेल का? सगळी साफसफाई झाली, फक्त रजाया धुवायच्या राहिल्या. आता आज त्या रजाया आम्ही नदीवर धुवायला जाणार आहे. तर
आम्हाला मग गादी काय भरणार ना स्कूटी.
तुझं काय जेवण आहे का? पप्पाने हेलिकॉप्टर पाठवलंय का तुझ्या?
हा?
मला पण नाही.
एवढं पाणी येते तर आणि तुला नाही का?
हा.
दुबईला
हा.
भरून जायला.
डब्याला गोळ पडलंय. दिसत असतं काय अर्धवट. सुधर रे तू, तू सुधर रे, तू सुधर. माझी मी आज होती संध्याकाळी पाणी आल्यावर धुणं टाकले नाही गेलं. काहीच करू नका.
आता ते इकडे लावायचं म्हणजे सगळं पाणी खाली करायला लागेल, ते खाली तुटलेला आहे पाय.
करू का चालू? कशाला इथं लावते? इथं बसल्या बसल्या हाली ते पोरं.
कोण नाही हाली, तू उलट पॅक बसन तिथं.
भिंत बारकी आहे, इकडे बाहेर येते ती टेबल.
हा, येऊ द्या.
काही करतायत ना आता इथून टीव्ही काढून इकडे लावून तेव्हा.
हा, इथंच लावायचं.
उलटा का तुझ्या बापसान होईल का?
हा, उलटाच.
तर तोंड ना.
मग
खालतं वरतं म्हणजे?
काय खोलवर नाही डोक्याचे.
ते ते स्वामी समर्थाचा फोटो ते.
हा, मग देव आहे इकडे तोंड करूनच बसणार ना कुठं?
इकडं कुठं लाईटी मग?
मग तिथं काय झालं देवाला?
काय काय लावायचं? काय लावायचं इकडे?
काय पण मम्मी.
ते बघा, आता माझं सगळं स्वयंपाक वगैरे सगळं झालं. आमच्या अहो आले, जेवून झोपून घेतलं त्यांनी. मी सामान आणून दिलं मला, केळी वगैरे. आणि आमची पूजा चालू आहे आता. देव वगैरे घासले मी स्वच्छ स्वच्छ देव वगैरे घासले, तर भांडे घासून ठेवले तिकडे देवाची सगळी.
वन चॉकलेट प्लीज.
आणि आता मी पूजा करणार.
आणि माझा पाय तुटला.
तुझा पाय तुटला. आणि आता घट बसवणार.
वन चॉकलेट प्लीज.
घट वगैरे बसून घेणार.
One chocky please.
One chocolate chocolate खाऊ नको सारखं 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 सारखं.
अरे नाही गेलो.
चलो फिर गाईज, मैं जाता हूँ कुंफू कराटे करने. ही पूजा वगैरे झालेली आहे मस्तपैकी ओकेमध्ये. माझी रेडी झाली. मी पण भांडे वगैरे जाळीभर, एवढी मोठी जाळीभर भांडे घासून ठेवले तर सगळे ढीगभर भांडे घासून ठेवले. सगळ्या स्वयंपाक वगैरे केला. आमचे आहो सामान वगैरे घेऊन आले, खाऊन पिऊन झोपून राहिले. झोपून घेतलं आमच्या आहोनी. आणि माझी अशी सुंदर पूजा झालेली आहे. हे बघा, हॉलमध्येच बसवायचं होतं मला घट, पण माझ्या नवऱ्याने बसून नाही दिलं मला. काय करता, माझ्या नवऱ्याने नाही दिलं मला बसून. हे आमच्या गुंजन मॅडम झोपल्या तिथं. आमचे झोपीतून उठलेत आमचे आहो.
ऑफिसवाले फोन उचलत नाही.
ऑफिसवाले फोन उचलत नाहीत. मम्मी आमची तसं काय बघतेस हो आकाव तसं नको बघू मला. आमच्या स्वामींचा दिवा वगैरे कसा चाललाय. फॅन एवढा फास्ट असून बी, आणि फॅनचा आवाज भार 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 येतो. आमचे कपडे तिकडे वाळू घातलेले, अर्धे कपडे वाळू घातले तिथं मी. सावली आली त्याच्यावर काढून आणावं लागतंय ना. चला तर आम्ही चाललो आता गावात स्टेशनला. ओ चला ना.
फोन तर उचलली ना, बंद असेल काय तिथं काय तोंड दाखवायचं.
मला अगोदरच काय झालं बोलायला?
70 38 26.
मी एवढा मेकअप चेकअप करून बसले. हा हा.
हा, मेकअप मी बघन ना तुला.
नाही ना, पण मी कधी डोकं असं लिपस्टिक विपस्टिक लावते का? एवढं डोकं इसरते का कधी? कधीच चार चार दिवस डोकं इसरत नाही मी. अंग तुम्हाला काय काय वाटतं का हो? मला तयारी करून ठेवायला लावली, तुमची झोप मोड झाली ना. मग आता चला डोंगराजवळ रील्स बनवायला.
आज ऑफिस बंद केलं ना, एक बी तीन तीन नंबर फोन लावते.
का तुमचा बड्डे वय आज? ऑफिस बंद आहे का काही? हाय वय आज? काय नाही, आज ऑफिस बंदला. चला जाऊन येऊ आपण, चला. आमची आता गावात जायची तयारी चालू आहे आणि माझ्या नवऱ्याचं बघा कारस्थान काय आहे. अहो, किती पावडर लावली तर काळी ती काळी दिसणार आहे ती.
काळी आहे होय. एवढी पांढरी दिसत नाही तुला, तू काळी कसं काय म्हणू शकते का? काळी म्हणते तुला आतून.
आबा यो my. हे काय?
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, बोल.
मन बाई, लाईक करा.
बोल नको, आरशात बघून या. इकडे या, इकडे, इकडे या, या बस.
तोंड खरबुड ते बघा माझ्या नवऱ्याचं कारस्थान. अँटिक पीस आहे माझा नवरा, अँटिक पीस. आग उठून त्यांनी तोंडाची. चला तर आम्ही चाललो आता स्टेशनला, जरा सामान आणायचंय.
ते मग ये रे, मऊ मऊ ते मऊ टाकायचं.
सामान नाही आणायचं. माझ्या मोबाईलला स्क्रीन गार्ड टाकायचा. स्क्रीन गार्ड निघले सारखं मोबाईल इथं तिथे पडत राहतो, मोबाईल खराब होईल म्हणून स्क्रीन गार्ड टाकायचे. माझे केस लांबलेत है ना का? असे लांबलेत माझे केस. माझ्या नवऱ्याने लय महागाची बाटली आणलेली तेलाची, त्याच्यामुळे माझे केस लांब लांब झालेत. तू का बघतोस? तू नाही यायचं आमच्यासोबत, तुला क्लासला जायचंय.
ए जाईन ते आल्यावर काय त्याच्या मागे लागली तू?
तुम्ही शांत बसा.
ते यायचं बोलतोय, माझा पाय दुखतोय म्हणतोय, येऊन दे जरा त्याला.
अजिबात नाही.
थोडस मन मोकळं करून फिरू दे मस्त.
मन मोकळं दोन वेळा डोंगरावर जाऊन आलाय तो, मन मोकळं करून आलाय.
कधी?
किती वेळा आपण मन मोकळं करायचं त्याला विचारा ना. पाय दुखतोय, पाय दुखताना माणसं डोंगरावर पळत आहेत काशी?
कोणाला तो?
हा.
तूच वाटत होतो ना.
अशी लेकरं ना कधी आवडत नाही मला.
चला तर भेटूया थोड्या वेळाने. तर गावात.
असे कधी पूर्ण नाही कधी.
शटअप, आवाज खाली. SQRQ झुलकुल गुलगुल बुक किती मुलांना मी तुम्हाला.
मी झाकूक झुकपूक करत असतो तुझं.
सरका. चाललो तर आम्ही आता गोईंग टू स्टेशन. खाली बघ, खाली बघ तू गुंजन. Going to station. आम्ही आलेलो होतो आता स्टेशनला आणि आम्ही नुसतं फिरतोय. काय घ्यायचंय काहीच माहित नाही आम्हाला. माझ्या नवरा म्हणतोय आपण काय घ्यायला आलो. म्हणलं आपण लय, मी लय दिवस झाले स्टेशनला आलेली, त्याच्यामुळं मी आपण फिरतोय स्टेशनला थोडं येड्यावानी.
येड्यावानी.
येड लागलाय आम्हाला स्टेशनला फिराय. बघा,
मला झोपेत उठून आणलंय.
50 रुपयाच्या अर्धा किलो शेंगा घेतले.
तर हे बघा, नवरात्रीचा पहिला दिवस होता आणि आम्ही गेलेलो नवरात्रीच्या ते देवीच्या पाया पडायला स्टेशनला गेलेलो. हे बोलले चल सामान आणू काहीतरी, आणि ते काय आणायचं ते विसरून गेले. तर चला बोललो आपण अगोदर देवीच्या पाया पडू.
आणि 50 रुपयाच्या शेंगा घेतलेल्या विकत. तर अशा पद्धतीने आम्ही माझं दर्शन झालं. खूप छान, जास्त गर्दी बी नव्हती आणि महालक्ष्मी आहे ती, खूप छान देवी. आणि हा पोरगा पैसे मागत होता. तो बोला दे गं बाई दे गं, माझ्या नवऱ्याला बोलता दे गं. आणि मी ह्या मंदिरात ह्या दुकानात गेलेली, कारण की गणपतीच्या वेळेस ते लोकांनी पैसे ठेवलेले, त्याची घंटी आणायची होती. त्याच्यामुळे मी घंटी आणण्यासाठी ह्या दुकानामध्ये गेलेले. म्हणलं देवाचे पैसे कुठे खर्च करावा, त्याच्यामुळे मी घंटी घेत होते आणि माझा नवरा माझी मस्ती करत होते.
कोण चालू रे घंटी घंटी?
ते बोलत होते बघ बघ घंटी कशी व्यवस्थित वाजती का बघ, कशी करते का बघ. तर बघा तुम्ही अशा पद्धतीने खूप छान अशी घंटी घेतली आणि आमच्या आहोंची मस्ती चालू होती. त्याला चांगली घंटी शोधून दे बोललेलं मी त्याला, तर तो वेगवेगळ्या दाखवत होता आणि आतमधला हुक असतो ना तो पडतो. माझ्या पहिल्या घंटीचा सुद्धा आतमधला हुक पडलेला.
घेणार का फक्त वाजवणार?
तर माझा नवरा बोलत होता व्यवस्थित चेक करून घे, कारण ते आतमधलं ते हुक असतं ते लगेच पडतात, खराब होतात. त्याच्यामुळं मी ते बोलत होते, माझा मिस्टर बोलत होते व्यवस्थित घे. आणि आमची गुंजनची आणि ह्या पोरीची मस्ती चालू होती. हे पोरीला तिला येड्यावानी करत होती, आमच्या आहो तिला गुंजनला ओरडत होते. आम्ही आमचे आहो गुंजन आणि सार्थक आम्ही चौघजण गेलेलो स्टेशनला. तर त्याला बोलत होते मी छान अशी चांगली बघून दे, फिनिशिंग असलेली. काही काही याला व्यवस्थित फिनिशिंग नव्हती, त्याच्यामुळं मी त्याला बोलत होते चांगली व्यवस्थित फिनिशिंगवाली घंटी दाखव मला.
त्याचं मधलं पण बघ, ते तुटत आहे ते.
स्टेशनवरनं सगळं स्टेशन फिरून आलो, सामान घेऊन आलो. शेंगदाणे शेंगदाणे, बटाटे, शेंगा 50 रुपयेच्या अर्धा किलो म्हणजे 100 रुपये किलो शेंगा. आणि गावाकडं एवढ्या एवढ्या बाई किती मज्जा असते गावाकडची, वेगळीच मज्जा आहे खावायची. आणि ह्याच्याकडे माझ्या पोराचा आमचा कॅमेरामॅन आहे, त्याचं सगळं लक्ष ह्याच्याकडे. पेन खजूर आणली मी. ही ऐका, ही कुणी खायचं नाही, ही पोरांनी खायचं नाही, ही फक्त पोरांच्या आईसाठीच आहे, कळलं? हा, तो म्हणतोय मला एक दे एक दे. तर मी आता डाळ भात करते, सकाळची भाकर आहे, भाजी आहे आमच्या आहोंसाठी, तर पोरांसाठी डाळ भात करते. आणि आम्हाला शाबूची खिचडी, शाबू भिजायला घातलाय, शाबू बनवायचा आहे. आणि गुंजननी आमच्या पाणीपुरी खाल्ली स्टेशनला. आणि जसं की तुम्ही बघितलं माझं बघा असं सुंदर मी घट असं स्थापना केली माझी, मी देवीची घटाची स्थापना केली आहे छानपैकी.
गणवा.
नक्की कमेंटमध्ये सांगा कुणी कुणी घटाची स्थापना केलेली आहे. आणि माझे व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकला बघत असेल तर फॉलो करायला विसरू नका. मी आता जेवण वगैरे बनवून घेते फटाफट फटाफट. गरबा खेळायला जायचंय, गरबा कोण कोण खेळणार आहे गरबा?
मी करणार.
हा तर.
सूरज, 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 पाणी आण ना, पाणी आण.